येता बीजोत्सव हा बीजोत्सव समूहातर्फे वनामतीमध्ये वनामतीच्या सहकार्याने आणि आत्माच्या सहकार्याने जो होतो आहे तो आहे एकवीस, बावीस, तेवीस मार्च, म्हणजे परवापासून शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सकाळी अकराला शुक्रवारी उद्घाटन होणार आहे. तो दिवस पूर्णपणे बीज संवर्धकांचा आहे. आपापली बिजाई राखणारी जी मंडळी आहे त्यांचा सत्कार आणि त्यांचे अनुभव कथन हे त्या दिवशीचा अजेंडा आहे. प्रदर्शन तर तिन्ही दिवस असेल. दुसरा दिवस शनिवार हा शेतकरी केंद्रित आहे. शेतकरी येतील, त्यांचे त्यांचे अनुभव सांगतील आणि रविवारचा जो दिवस आहे तो ग्राहक केंद्रित आहे. तर ग्राहक जे याच्याशी जुळलेले आहेत, जसे अश्विनी ते स्वतः शेतकरी असून त्यांनी ग्राहक जो एक बेस तयार केलेला आहे त्याच्याविषयीचे अनुभव ते सांगतील. कारण ग्राहक असेल तर शेतकरी काही शेती करू शकतो, तो त्याचा माल विक्री करू शकतो.
बीजोत्सवमध्ये मुख्य करून देशी बियाणं आणि त्याचं संवर्धन करणारे शेतकरी यासाठी मोठी चळवळ चालते आणि ठिकठिकाणून भारतभरातून वेगवेगळे शेतकरी आणि जे बीज संवर संवर्धन करतात ती लोकं पण येत असतात. बियाण्यांची देवाणघेवाण करणे हा पण एक मोठा उद्देश आहे त्याचा आणि ग्राहकांना जोडणे, चांगलं अन्न मिळणे यासाठी लोकांना जागृत करणे हा एक उद्देश आहे.
पारंपरिक बियाणाच्या म्हणजे तसं पाहिलं तर आपण ग्लोबल आणि लोकल हा जो एक भेद करतोय, आत्ता आपण आपली जी सध्या वाटचाल आहे ती ग्लोबल सगळ्या गोष्टी असाव्या या दृष्टीने, म्हणजे पूर्ण जगभर एकच फॅशन असते, बियाणामध्ये सुद्धा एकाच कंपनीचं पॉप्युलर केलं जातं किंवा तत्सम होतात. पण प्रत्यक्षात आपण बघतो की लोकल हा एलिमेंट खूप महत्त्वाचा आहे, कारण त्या त्या ठिकाणचं जे हवामान आहे त्याला सुटेबल अशा व्हरायटीज निसर्गाने आपल्याला दिलेल्या आहेत आणि त्या आपण जर नष्ट करून टाकल्या तर आपल्याला एकाच प्रकारचं बियाणं सगळीकडे मिळेल, पण ते सगळीकडे सर्व्हाइव्ह व्हायला पण प्रॉब्लेम होईल. आणि ही ट्रॅडिशनल बियाणं जी होती त्याची जी वैशिष्ट्य आहे ती जर काळाच्या ओघात नष्ट झाली तर पुन्हा आपल्याला ते सगळं प्राप्त होणार नाही आणि त्याची जी वैशिष्ट्य आहे त्या गुणधर्मांना पण आपण मुकू. त्याच्यामुळे ही चळवळ खूप महत्त्वाची आहे.